खरं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी देशाचं नेतृत्व केलं, फक्त राजकारणी नाही म्हणून, तर एक साहित्यिक म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी अत्यंत उत्तम काम केलं. याच यशवंत नगरीमध्ये पल्प प्रकाशनच्या वतीनं 26 मे रोजी साहित्य संमेलन आणि पुरस्कार वितरण सोहळा होतो आणि या संदर्भातच बोलण्यासाठी आहेत पल्प प्रकाशनचे CEO धीरज पाटील आणि डायरेक्टर सेजल पाटील. मॅडम नमस्कार. नमस्कार. धीरजजी, हा उद्देश आहे आपल्या साहित्य संमेलनाचा?
आपला हा साहित्य संमेलन 26 मे रोजी होत आहे आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या कराड नगरीत आपला हा कार्यक्रम होत आहे. आपला उद्देश हाच आहे की आपले जे मराठी लेखक आहेत त्यांना जास्त एक व्यासपीठ भेटावं, जिथं ते त्यांचे लिखाण प्रसिद्ध करता यावं त्यांना आणि त्यांचं जे काही लिखाण आहे ते आपला उद्देश हाच आहे की बाहेर नुसतं महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण इंडियामध्ये किंवा इंडियाच्या बाहेरही आपण हे पूर्ण सगळं प्रकाशित करायचा प्रयत्न करतो.
नवीन प्रकाशकांना काय आवाहन केलं गेलं या कार्यक्रमासंदर्भात?
आपण खूप नवीन प्रकाशकही आहेत आणि जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत ते सगळे या कार्यक्रमात उपस्थित आहेत.
ज्येष्ठ साहित्यिक.
जे नवीन प्रकाशित आहे, जे नवीन लेखक आहेत त्यांना या गोष्टीचा अनुभव यावा, त्यांनी अजून त्या या संमेलनातून त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यासाठी आपला हा प्रयत्न आहे.
माझ्यासोबत सेजल पाटील डायरेक्टर आहे. मॅडम, उद्देश आहे आपल्या प्रकाशन संस्थेचा?
प्रकाशन संस्थेचा उद्देश मेन हा आहे की जास्तीत जास्त लोकांना, हे संमेलन हे फक्त एक निमित्त आहे की लोकांना एक प्रोत्साहन मिळावं, एक लोकांपर्यंत पोहोचावं की लेखनाची आवड लागावी. ज्येष्ठ साहित्यिक सोबत जेव्हा ते समोरासमोर येतील तेव्हा त्यांना अजून प्रोत्साहन मिळून त्यांनी अजून लिखाण करावं आणि अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं. तर हाच पल्पबचा एक मेन उद्देश आहे.
तुम्ही पल्पचे डायरेक्टर म्हणून काम करता. खरं तर तुमचं कुटुंब खरं आदर्श आहे. एक साहित्य क्षेत्रात आता लोकांचा वाचनाचा ओढा कमी होत असताना तुमच्या अगोदरची तुमची आई वडील सुद्धा आणि तुम्ही सुद्धा त्यात झोकून देऊन काम करताय. काय उद्देश ठेवून काम करताय?
उद्देश हेच की आपली जी मराठी संस्कृती आहे ती फक्त महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या संपूर्ण भारतात आणि संपूर्ण भारतातच नाही तर जागतिक पातळीवरती लोकांपर्यंत पोहोचावी. तर हा एक सर्वात महत्त्वाचा हेतू आहे.
तुम्ही सध्या आता कुठं काम करताय आणि कशा पद्धतीनं या प्रकाशन संस्थेचं काम चालू आहे?
मी आता सध्या एक last year CSIT computer science and engineering student आहे आणि सध्या आता मी लास्ट इयरला आहे आणि माझं आता इंटर्नशिप तायवानमध्ये चालू आहे आणि पल्पमध्ये मी एक संस्थापिका डायरेक्टर म्हणून आता सध्या काम करत आहे.
आपली मराठी मायबोली, मराठी भाषा, मराठी साहित्य जगभरात पोहोचवण्यासाठी पलपब प्रकाशनच्या वतीनं काय प्लॅन केला जातो?
तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपण जे म्हणतो सेल्फ पब्लिशिंग, तर बऱ्याच टाईमला असं होतं की लोकांना भरपूर सारे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात, मग ते फायनान्शियली असू देत किंवा काही अडचणी येऊ देत, तर त्याच्यासाठी आपण पल्पबने खूप काही योजना केलेल्या आहेत. मग त्यामध्ये आपण खूप काही लोकांना फ्रीमध्ये सुद्धा पब्लिश करून देत आहोत. आणि जसं की ई बुक पब्लिशिंग आहे, ई बुक पब्लिशिंग म्हणजे काय, तर तुमचा असं एक प्लॅटफॉर्म जे महाराष्ट्रातच नाही किंवा इंडियामध्येच नाही तर कोणतंही जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात माणूस बसला असेल ना तर ते ॲक्सेस करू शकतात. मग हाच एक आहे की सगळ्यांपर्यंत पोहोचते, हे एक महत्त्वाची गोष्ट.
अगदी बरोबर आहे. खरं तर पाटील मॅडमचं काम खूप मोठं आहे. काय सांगाल मॅडमनी केलेल्या या योगदानाबद्दल काय सांगाल?
जसं आता मॅडमनी सांगितलं की ई बुक ही आता नवीन सिस्टम तर आपण सगळ्यांसमोर आणत आहे की आता महाराष्ट्रातल्या लोकांना, बऱ्याच लेखकांना माहीत नाही की ई बुक हा प्रकार काय असतो, त्याचा वापर कसा केला जातो. तर या गोष्टींचा वापर कसा केला जातो ते आणि त्याचं कसं ते ई बुक तुम्ही कसं अवेलेबल करायचं तुमच्या प्रेक्षकांपर्यंत, हे सगळ्या गोष्टी आपण सांगतो व प्रकाशित पण करतो. तर या सगळ्या गोष्टी माहीत पडल्यामुळे काय होतं की जे लेखक आहेत, जे नवीन नवीन लेखक आहेत, त्यांना एक प्रोत्साहन मिळतं की आपला जो लेख आहे किंवा आपले जे बुक आहे ते त्या गोष्टी बाहेरचे लोक पण रीड करू शकतात. आणि म्हणजे त्या तिथं कुठं एक असं लिमिट राहत नाही जाण्याची, सगळीपर्यंत पोहोचतं.
बरोबर आहे. खरं तर माझा प्रश्न असा होता की पाटील मॅडम म्हणजे तुमच्या मातोश्रींनी खूप मोठं काम यामध्ये जीव ओतून केलेलं आहे, कशा पद्धतीनं याचं मॅनेजमेंट केलं जातं?
प्रकाशन संस्था ही सुरू करतानाचा उद्देश हाच होता की जे लेखक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करायचं, म्हणजे त्यांना स्वस्तात स्वस्त करून द्यायचं. तर त्याच्यासाठी जे लीना पाटील मॅडम आहेत, तर त्यांनी या गोष्टींसाठी पहिल्यांदा तर खूप अभ्यास केला की काय असं काय करता येईल त्याच्याने आपल्याला हे गोष्टी ज्या जे प्रकाशन आहे हे आपल्याला अशा माणसांसाठी सुरू करायचं आहे ज्यांचं जास्त बजेट नाही आहे किंवा ज्यांना जास्त पैसे टाकता येत नाहीत त्या गोष्टी, कारण की काही लोक त्यांच्या आवड म्हणून ते करतात. पण बऱ्यापैकी लेखक जे असतात ते सुरुवात तिथूनच करतात की आवड आहे म्हणून सुरू केलं आहे. तर त्यांच्यासाठी सुरुवात चांगली करण्यासाठी आपण पलपब पब्लिकेशन सुरू केलं आणि त्याच्यात ते कसं सुरू करायचं ज्याच्याने स्वस्तात स्वस्त प्रकाशन होऊन जाईल ते त्याच्या पाठीमागं जे काय स्टडी आहे, अभ्यास आहे तो त्यांनी केला आणि आता आपण 1.5 वर्ष झाला आहे आणि प्रेक्षकांना आपण तशी फंक्शन करून देतोय उपलब्धी.
आता 26 मे रोजी आपला जो कराड येथे कार्यक्रम होतोय, कशी रूपरेषा असेल?
तर आपल्या हां तर माजी राजदूत आपले माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर हे तर मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे त्यांचे.
हां हां बरोबर.
आणि तसेच माननीय डॉक्टर सुषमा कुलकर्णी मॅडम,
अच्छा.
त्या निकमार युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आहेत, तर त्यांचे देखील आपल्याला दर्शन लाभणार आहे मार्गदर्शन.
अच्छा मॅडम, माझा प्रश्न आहे, तुम्ही आत्ता जो मुद्दा उपस्थित केला, ई बुक असेल किंवा आजची जी नवीन पिढी आहे ती खूप मोठं लिखाण करत नाही, छोटं छोटं लिखाण करते, अगदी फेसबुकवर असेल, फेसबुक पेजवर असेल, या संदर्भात या प्रकाशन संस्था तुमच्या दृष्टीने काय प्रयत्न करणार आहे का? वेगळ्या दृष्टीनं प्रकाशित म्हणतोय मी, की जेणेकरून बजेट कमी आणि त्या साहित्यिकाचं लिखाण हे पोचावं आणि कमी खर्चात पोचावं, अशासाठी.
कित्येक वेळा काय होतं की लेखक काय करतात की ते कविता म्हणा, एक दोन तीन कविता, चार पाच कविता, तेवढंच त्यांनी लिहिलेलं असतं आणि त्यांना असं वाटतं की बाबा ही मी लिहिलेली कविता आहे ही प्रकाशित होऊन चार लोकांपर्यंत पोहोचावी.
हां, हो, पोचावं.
तर त्याच्यासाठी पल्पमने अँथॉलॉजी हे खूप प्रकाशित केलेले आहे. तर अँथॉलॉजीमध्ये कसं असतं, खूप सारे जे ऑथर्स असतात, लेखक असतात, ते आपली आपली एक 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 कविता दिलेल्या थीमवरती किंवा कधी कधी असं असतं की अँथॉलॉजीला थीम नसते, की तुम्हाला जे काही सबमिट करायचं असेल ते तुम्ही करू शकता.
हां.
मग अँथॉलॉजी हा असा प्रकार आहे की खूप सारे लेखक जेव्हा एका पुस्तकामध्ये आपली मतं मांडतात, आपलं म्हणजे कवितेच्या स्वरूपात असू देत किंवा एका लेखाच्या स्वरूपात असू देत, तर मग ते मांडतात आणि ते पब्लिश केलं जातं.
हां.
आणि त्याचं खूप वेळा असं होतं की आम्ही जेव्हा फर्स्ट पब्लिश केली होती अँथॉलॉजी तर ती निःशुल्क केली होती.
हो. हां.
तर असेही असतात की तुम्हाला इन्व्हेस्ट करायला काही लागत नाही किंवा किमान किमान 250च्या वर काही जास्त किंमत जात नाही.
हां.
100 ते 250 मध्ये तुम्ही प्रकाशित करून तुमचे तुमचे आपले लेख प्रकाशित होऊन जातात.
अच्छा. कराडमध्ये जे आता साहित्य संमेलन तुम्ही घेतलं, हा खूप म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. खरं तर तुमचं खरं यशवंत आमच्या विचारांच्या वतीनं खरं अभिनंदन. महत्त्वाचं म्हणजे या स्वरूपासाठी महिलांचा सहभाग वाढावा, महिला साहित्यिकांचा, यासाठी काही विशेष प्रयत्न करता येईल?
महिला साहित्यिकांचा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मला जे सर्वात पहिल्यांदा सांगायचं आहे ते तर जसं की मी जेव्हा मी चालू केली होती कंपनी, तर तेही मी as a woman, as a स्त्री म्हणूनच चालू केली होती. तेही 20 वर्षाचे होते मी तेव्हा. तर तेव्हापासून मूळ हे याच्यासाठी चालू केलं होतं की खूप अडचणी येतात लिहिण्यात, करण्यात वगैरे. जे पुरुष लोक असतात त्यांना युजली कसं असतं की नाही म्हणजे होऊन जातं, पण तर आम्ही काय करतो, एक तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगते. दर सॅटर्डे किंवा दर महिन्याच्या शेवटी एक आम्ही प्रोग्राम करतो, ओपन माइक पोएट्री नावाचा प्रोग्राम आहे. तर त्या ओपन माइक पोएट्रीमध्ये आम्ही काय करतो की जे काही लेखक आहेत किंवा लेखिका आहेत, तर मोस्टली आम्ही हे ऑब्झर्व केलंय की त्यामध्ये बायका जास्त असतात. त्यामध्ये त्या काय करतात की आपले जे काही कविता लिहिलेले असतात ते वाचन करून दाखवतात आणि तो 5 मिनिटं, भलेही 5 मिनिटाचा का असेना, पण तो त्यांना म्हणतो की स्वतःला आवरण्याचा, सावरण्याचा, एक स्वतःला कॅमेरासमोर प्रेझेंट करण्याचा.
हो.
आणि ते जेव्हा नंतर युट्यूबवरती अपलोड केलं जातं ना, तर त्यांच्या नंतर मग मम्मीला स्वतःहून पर्सनली कॉल येतात की नाही मॅडम, खरंच खूप चांगलं वाटलं, एक कॉन्फिडन्स निर्माण झाला. तर ही गोष्ट एक मला वाटते की महिलांसाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे, जे पलपब आताही करते. एक खूप छोटासा प्रयत्न आहे, पण अजूनही खूप करत राहील अशा नवीन नवीन गोष्टी.
आता 26 रोजी होणाऱ्या कार्यक्रमासंदर्भात आवाहन काय कराल महाराष्ट्रातील साहित्यिकांना?
माझं आव्हान हेच राहील की आत्ताच्या या युगात लोक टेलिव्हिजन किंवा ह्या गोष्टीकडे जास्त आहेत. तर जसं की पहिल्यापासून रीत चालत आहे, जेव्हा आपण एखादी गोष्ट लिहितो, ते लिहिताना खूप काही गोष्टी आपण डोक्यामध्ये इमॅजिन करतो. खूप ठिकाणी प्रसंगी आपण होऊन येतो, तेव्हा एक विचार येतो आणि तेव्हाच आपण विचार मांडतो. तर ह्या गोष्टीने जे इनर डेव्हलपमेंट आपण म्हणतो ते जास्त होते. आणि आजकाल ह्या युगात लोकांना ह्याची खूप गरज आहे. जे न्यू जनरेशन आहे, जेन झी जनरेशन, त्यांनी माझं मत असं आहे की ह्या गोष्टीतून एक प्रोत्साहन घ्यावे आणि ह्या गोष्टीकडे एकदा तरी बघावे आणि स्वतःला एक अजून एक सुंदर रूप त्यांनी येते असं मी सांगेन. तर
खरं तर नवीन पिढी ही साहित्यापासून दूर चालले असा आरोप होतो, मात्र हा आरोप खोडून टाकण्याचं काम पलपब प्रकाशनने केले. माझ्या शेजारी बसलेले धीरज पाटील आणि सेजल पाटील मॅडमनी ते खरं तर स्वतः करून दाखवलेलं आहे की नवीन पिढीसुद्धा साहित्य क्षेत्रात अत्यंत चांगलं काम करू शकते, करिअर करू शकते, असंच एकंदरीत म्हणता येईल. पाटील कुटुंबियांनी संपूर्ण हे केलेलं काम आपल्या खरं तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नगरीला खूप अभिमानास्पद काम आहे. कारण 26 मे रोजी होणाऱ्या रेड चिली या ठिकाणी जे विद्यानगर नगरीमध्ये जो हॉल आहे यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. प्रत्येक कराडकरांनी याची देही याची डोळा हा कार्यक्रम यावा, पाहावा, दिवसभर साहित्याची मेजवानी घ्यावी, एवढाच माझा संदेश. धीरज सर, सेजल मॅडम, तुम्ही आमच्याशी बोलला, धन्यवाद.